चांदोमामा घर तुझे लांब लांब लांब, चांदोमामा घर तुझे लांब लांब लांब, पाय दुखतील चालून जरा थांब थांब थांब, पाय दुखतील चालून जरा थांब थांब थांब, चालू नको गड्या असा झप झप झप, चालू नको गड्या असा झप झप झप, लिंबोणीच्या झाडामागे लप लप लप, लिंबोणीच्या झाडामागे लप लप लप, लिंबोणीचे झाड आहे छान छान छान, लिंबोणीचे झाड आहे छान छान छान, आणि तुझ्यासारखी आई माझी गोरी गोरी पान, तुझ्यासारखी आई माझी गोरी गोरी पान, तुझ्यासारखा चेहरा तिचा गोल गोल गोल, तुझ्यासारखा चेहरा तिचा गोल गोल गोल, आणि भावणारी तिचा तू बोल बोल बोल, भावणारी तिचा तू बोल बोल बोल, तुझ्यासाठी खाऊ केला गोड गोड गोड, तुझ्यासाठी खाऊ केला गोड गोड गोड, आळी मिळी गुपचिळी सोड सोड सोड, आळी मिळी गुपचिळी सोड सोड सोड, आळी मिळी गुपचिळी सोडली, आळी मिळी गुपचिळी सोडली, आणि तुझी माझी गट्टी जमली, तुझी माझी गट्टी जमली, तुझी माझी गट्टी जमली. जय.